हरितक्रांतीचे प्रणेते डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांच्या जन्मदिवशी देवणीत शाश्वत शेती दिन उत्साहात साजरा. पीक स्पर्धा व प्रगतिशील शेतकऱ्यांचा गौरव सत्कार. वलांडी देवणी तालुका कृषी कार्यालय, कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा व पंचायत समिती कृषी विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने पंचायत समिती सभागृहात हरितक्रांतीचे प्रणेते भारतरत्न डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांचा जन्मदिवस शाश्वत शेती दिन म्हणून उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र शासनाच्या सूचनेनुसार स्वामीनाथन यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त पीक स्पर्धा विजेते, नाविन्यपूर्ण व प्रगतिशील शेतकरी तसेच प्रगतिशील महिला शेतकरी यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास पंचायत समिती कृषी अधिकारी धनाजी हैबतपुरे, कृषी अधिकारी गणेश गोपनवाड, मंडळ कृषी अधिकारी बी एम जाधव, कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती सदाशिवराव पाटील तळेगावकर, प्रगतिशील दुग्ध व्यवसाय व पशुपालक राजपाल बिरादार, सेंद्रिय शेतकरी राजकुमार बिरादार, प्रगतिशील शेतकरी कुशावर्ता बेळेताई यांसह तालुक्यातील शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सहाय्यक कृषी अधिकारी रविकिरण मोरे यांनी स्वामीनाथन यांच्या हरितक्रांतीतील योगदानावरती प्रकाश टाकत त्यांच्या कार्यामुळे देश अन्नधान्यात स्वयंपूर्ण झाला असे सांगितले. प्रगतिशील शेतकरी राजपाल बिरादार यांनी शाश्वत शेतीसाठी शेतीपूरक व्यवसायाचे महत्त्व स्पष्ट केले. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन श्रीमती माया श्रीनामे यांनी केले. Vistar News Maharashtraसाठी संपादक अजित सौदागर. चालू घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा Vistar News. धन्यवाद.